पहिले तर मी ही जी बस आली मुंबईहून विज्ञान आम्हाला प्रयोग दाखवायला, त्यांची मी आभार मानत आहे आणि आमच्या शाळेकडून पण आभार मानत आहे. ही बस आम्हाला खूपच आनंददायी वाटली, कारण की हे जे याच्यातले जे प्रोजेक्ट आहेत ते आमच्या सायन्सच्या पुस्तकातले आहेत. कारण की त्यांनी आप आमची रिव्हिजन पण झाली, कारण की आता आमचे पेपर आहेत त्याच्यामुळं सायन्सचे पेपरची रिव्हिजन पण झाली. कारण की याच्यात जे आम्ही प्रॅक्टिकल करू शकत नाही इथं, ते पण प्रोजेक्टर प्रोजेक्ट इथं बनवलेले आहेत. आणि याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फिरती संग्रहालय आहे. म्हणजे जिथं पण आता आपण वेगवेगळ्या शाळेमध्ये हे जाऊन बस आपले प्रोजेक्ट आणि सगळे ते दाखवतात. आणि हे याच्यात ते आपल्याला आपल्याला वीस ते पंचवीस मॉडेल प्रयोगाचे बा पाहायला मिळतात. हे एकदम आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाने बघितले तर आपण एकदम सुंदर वाटतात, कारण की हे हे जे प्रोजेक्ट आहेत ते एकदम सुंदर बनवलेले आहेत आणि याच्यात काहीच मिस्टेक पण नाही आहेत. आणि हे ही जर तुम ही जर बस आहे ना, आम्हाला खूपच आव आवडली. त्याच्याबद्दल मी माझ्या शाळेकडून आणि माझ्या संस्थेकडून आणि माझ्याकडून या बसचे मी आभार मानत आहे.